इतिहास साक्षी आहे, कोणताही मोठा बदल एका रात्रीत होत नाही. तो घडतो एका स्वप्नातून, एका हट्टीपणातून आणि अशक्यप्राय वाटणाऱ्या कृतीतून. मुंबईचा अविभाज्य भाग असलेल्या वरळीच्या ऐतिहासिक जडणघडणीची ही अशीच एक कथा आहे. या कथेचा नायक आहे एक गव्हर्नर, ज्यानं ब्रिटनहून आलेल्या आपल्या वरिष्ठांचा आदेश डावलून एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि याच एका माणसाच्या हट्टीपणामुळं वरळी नावाचं बेट कायमचं मुंबईला जोडलं गेलं. पण ही नुसती भूगोलाची गोष्ट नाही आहे. ही गोष्ट आहे 1800च्या दशकात प्लेगच्या साथीने होरपळलेल्या आणि तरीही संघर्ष न सोडलेल्या स्थानिक लोकांच्या धैर्याची. ही गोष्ट आहे वरळीच्या कोळी समाजाच्या कठोर परिश्रमाची, ज्यांनी भरतीच्या पाण्यापासून आपल्या घरांचं रक्षण करत अनेक शतकं समुद्राशी लढत आपला अस्सल वारसा जपला. ही गोष्ट आहे 1670मध्ये फक्त मासेमारीचं गाव असलेल्या वरळीची, जी पुढचे 400 वर्षात एका महानगराचं केंद्र बनली. ही गोष्ट आहे या शहराने पाहिलेल्या ईस्ट इंडिया कंपनीच्या आगमनाची आणि आजच्या चमकदार आधुनिक ओळखीची. वरळीची ही गोष्ट जाणून घेत असताना सर्वात आधी आपण वरळीला वरळी नाव कसं पडलं ते जाणून घेऊयात. खरं म्हणजे वरळीच्या नावाबद्दल इतिहासात अनेक मतप्रवाह आढळतात. एक प्रमुख मतप्रवाह असा आहे की या नावाचा संबंध वारली या स्थानिक आदिवासी जमातीशी आहे, कारण अनेक स्थानिक इतिहासकार आणि लेख या नावाचा थेट संबंध वारली समाजाच्या अस्तित्वाशी जोडतात. वर या शब्दाचा अर्थ वरचा किंवा उंच असा होतो. मुंबईच्या 7 बेटांपैकी वरळी हे बेट भौगोलिकदृष्ट्या मुख्य मुंबई बेटाच्या उत्तरेकडं म्हणजेच वरच्या बाजूला असल्यामुळं त्याला वरली म्हणजेच वरचा भाग असं नाव पडलं असावं असाही कयास बांधला जातो. अशा नावावरूनच हळूहळू वरळी हे नाव प्रचलित झालं. या सर्व मतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की वरळी हे नाव त्या काळातील भूगोल आणि स्थानिक संस्कृतीशी घट्ट जोडलेलं आहे. अशा या समृद्ध नावामागची कहाणी जितकी रंजक आहे तितकाच वरळीचा पुढचा इतिहाससुद्धा रोमांचक घडामोडींनी भरलेला आहे. तर वरळीची ही कहाणी सुरू होते 1668पासून, जेव्हा आजची मुंबई ही फक्त 7 वेगवेगळ्या बेटांचा समूह होती आणि वरळी हे त्यातलंच एक महत्त्वाचं बेट होतं. आधी या बेटावर पोर्तुगीजांची सत्ता होती, पण एका ऐतिहासिक घटनेनंतर हा भूभाग इंग्रज राजा चार्ल्स दुसरा याला मिळाला. पण ती ऐतिहासिक घटना नेमकी काय होती यामागं देखील एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ती गोष्ट जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला मी याआधी बनवलेला माहीमचा इतिहास हा व्हिडिओ पाहावा लागेल, कारण या व्हिडिओमध्ये मी ती गोष्ट सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. असो, तर 1668मध्ये इंग्रज राजाने ही भेटं ईस्ट इंडिया कंपनीला सोपवली. याच घटनेमुळं ईस्ट इंडिया कंपनीचं मुंबईवरील वर्चस्व सुरू झालं. या सत्तांतराच्या वेळी साधारण 1670पासनं वरळी म्हणजे फक्त मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांचं एक छोटंसं आणि शांत गाव होतं. पण इथं ब्रिटिशांची सत्ता आल्यानंतर त्यांनी या बेटांचा लष्करी आणि व्यापारी उपयोग सुरू केला. मात्र ईस्ट इंडिया कंपनीला ही बेटं मिळाली असली तरी त्यांच्यासाठी मुंबई बेटांना एकसंध करणं आणि शत्रूंपासून त्यांचं संरक्षण करणं हे मोठं आव्हान होतं. विशेषतः उत्तरेकडून मराठा साम्राज्याचा आणि समुद्रातून सिद्धी आणि पोर्तुगीज यांच्या सततच्या हल्ल्यामुळं सुरक्षिततेची गरज वाढली होती. वरळी हे बेट सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं होतं. हे मुंबई बेटाच्या वायव्येकडे असल्यामुळं समुद्रातून येणाऱ्या कोणत्याही धोक्यावर लक्ष ठेवण्यासाठी ते एक उत्तम ठिकाण होतं.
याच गरजेतून इंग्रजांनी वरळीच्या किनाऱ्यावर भरतीच्या पाण्यापासून उंच असलेल्या एका नैसर्गिक टेकडीवर वरळीचा किल्ला बांधला. हा किल्ला 1670च्या आसपास किंवा त्यापूर्वी बांधला गेला असावा असं मानलं जातं. या किल्ल्यामुळे वरळीचा किनारा आणि माहीमची खाडी सुरक्षित झाली. कोळी बांधवांच्या शांत वस्तीला आता एका लष्करी चौकीचं स्वरूप आलं होतं, जिथून समुद्रावर सतत नजर ठेवली जायची. वरळीच्या शांत जीवनात मासेमारीच्या बोटी आणि जाळी यांच्यासोबतच आता किल्ल्यावरून तोफांचे आवाज घुमू लागले. कोळी बांधवांचा समुद्राशी असलेला रोजचा संघर्ष आता मराठ्यांच्या जहाजांना आणि कंपनीच्या सैनिकांना सुद्धा पाहायला मिळत होता. वास्तविक वरळीचा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा असला तरी पर्यटक त्याला फारसे भेट देत नव्हते. याचं कारण म्हणजे हा किल्ला एका गजबजलेल्या आणि गतिमान असलेल्या कोळीवाड्यात आहे. त्यामुळे वरळीच्या मुख्य आणि आधुनिक भागापासून हे जुनं मासेमारी गाव काही काळ थोडं वेगळं आणि दुर्लक्षित राहिलं. पण या किल्ल्याकडं आणि त्याच्या दयनीय अवस्थेकडं खरं लक्ष वेधलं गेलं ते Bandra Worli Sea Link बांधल्यानंतर. सी लिंकवरून प्रवास करताना वरळी गावचं एक सुंदर आणि अनोखं दृश्य दिसतं. या दृश्यात जेव्हा लोकांना हा ऐतिहासिक किल्ला दिसू लागला तेव्हा प्रशासनाचं आणि लोकांचं लक्ष या दुर्लक्षित वारसा स्थळाकडं वळलं. मात्र या बेटाचं नैसर्गिक आव्हान आजही कायम आहे. मे 2021मध्ये आलेल्या तोक्तेसारख्या चक्रीवादळाच्या वेळी वरळी सीफेस आणि कोळीवाड्याच्या भागात समुद्राच्या लाटामुळे मोठं नुकसान झालं होतं. तसंच अतिवृष्टीमुळे अनेकदा सखल भागात पाणी साचून वाहतुकीची समस्या निर्माण झाली होती. शतकानुशतके समुद्राशी झगडत आपला वारसा जपणारा वरळीचा किनारी भाग आजही अशा नैसर्गिक आपत्तीशी संघर्ष करतच आहे. आता नैसर्गिक संकटांशी वर्तमान संघर्ष सुरू असला तरी वरळी बेटासमोरची भौगोलिक समस्या मात्र शतकांपूर्वीची होती. त्याचं कारण असं की पूर्वी वरळी बेट भौगोलिकदृष्ट्या एका मोठ्या समस्येने वेढलेलं होतं. वरळी आणि शेजारचं मुंबई बेट यांच्यामध्ये एक मोठा खाडीचा आणि दलदलीचा प्रदेश होता, जो भरतीच्या वेळी पाण्याने पूर्ण भरून जायचा. यामुळे या दोन बेटामधील संपर्क तुटायचा. ओहोटीच्या वेळी हा भाग कायम चिखलाने भरलेला असायचा. त्यामुळे साहजिकच तिथं डासांचं साम्राज्य वाढल्यानं रोगराई आणि अस्वच्छता पसरलेली असायची. असं म्हटलं जातं की त्यावेळी मुंबई बेटावर कामासाठी आलेले अनेक युरोपीय लोक आजाराने मरण पावले होते. या भागात सतत चिखल असल्यामुळं वरळी बेटावर असलेली लोकवस्ती आणि व्यापारावर देखील मोठं बंधन येत होतं. त्यामुळं वरळीला कायमस्वरूपी मुंबईशी जोडणं हे केवळ सोयीचं नाही तर शहराच्या विकासासाठी आणि आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत आवश्यक होतं. त्यानंतर या कहाणीला खरी कलाटणी मिळाली ती 1782च्या आसपास, कारण याच काळात मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर William Hornby यांनी एक धाडसी आणि दूरदृष्टीचा निर्णय घेतला, तो म्हणजे मुंबईची 7 बेटं एकमेकांना जोडण्याचा. खरं म्हणजे मुंबईची ही 7 बेटं एकत्र जोडणं हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अनेक गव्हर्नरांना एक अशक्यप्राय आव्हान वाटत होतं, खास करून वरळी आणि माहीमची बेटं, कारण या दोन बेटांमधला समुद्राचा भाग भरतीच्या वेळी पूर्णपणे पाण्याखाली जायचा. त्यामुळे बेटामधील वाहतूक कायमची विस्कळीत व्हायची. त्यामुळे गव्हर्नर Hornby यांनी यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं ठरवलं. त्यांनी वरळी आणि माहीम या दोन बेटांना जोडणारा एक मोठा बांध बांधण्याची योजना तयार केली. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला पुढे त्यांच्याच नावानं Hornby वेलार्ड असं नाव पडलं.
William Hornby यांनी हा प्रकल्प हाती घेतला खरा, पण ब्रिटनहून आलेल्या कंपनीच्या वरिष्ठांनी या कामात प्रचंड खर्च आणि धोका आहे असं सांगत हॉर्नबीच्या या योजनेला स्पष्टपणे नकार दिला. पण Hornby Vellard हा प्रकल्प नेमका कसा होता? तर Hornby Vellard हा सुमारे 850 मीटर लांबीचा मजबूत मातीचा बांध होता. तो चिकण माती आणि गाळाच्या थरांनी बांधला गेला होता, ज्यामुळे त्याला घट्ट आणि स्थिर पाया मिळाला. बांधाच्या वरच्या थरात समुद्राच्या भरती ओटी आणि मुसळधार पावसाला तोंड देण्यासाठी हायड्रोलिक चुना आणि बेसाळ दगडांचा वापर करण्यात आला होता. या रचनेमुळे बांध लाटांचा आणि पावसांचा जोर सहन करू शकला. या प्रकल्पाला एकूण खर्च सुमारे 1 लाख रुपये आला, तर कंपनीच्या अंदाजानुसार तो 1 लाख पौंड होता. त्या काळात ही अत्यंत मोठी रक्कम मानली जायची. या बांधकामाचा आवाका आणि त्यासाठी लागणारा प्रचंड खर्च याच कारणामुळे प्रकल्पाला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला होता. वास्तविक 1782मध्ये त्यांनी जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा त्यांची गव्हर्नर पदाची कारकीर्द अंतिम टप्प्यात होती. आदेश न मानल्याने त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊन त्यांना नोकरीतून काढून टाकलं गेलं असतं तरी त्यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नव्हतं, कारण त्यांची कारकीर्द लवकरच संपणार होती. त्यामुळे त्यांची दूरदृष्टी आणि हट्टीपणा माघार घेण्यास तयार नव्हता. त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाला न जुमानता मी तुमचा आदेश मानणार नाही याच भूमिकेतून आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर 1782मध्ये हॉर्नबी वेलार्डचं काम सुरू केलं. पण हॉर्नबीच्या या कृतीमुळं अखेर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होण्याची आणि नोकरीसुद्धा गमावण्याची वेळ आली. पण त्यांच्या याच एका कृतीमुळे वरळीचं बेट कायमचं मुंबई बेटाला जोडलं गेलं. हा बांध 1784मध्ये पूर्ण झाला, ज्यामुळे वरळी खाडी अडवण्यात आली आणि समुद्राचं पाणी सकल भागात येण्याचं थांबलं. परिणामी बेटादरम्यानचा भाग कोरडा झाला आणि बेटांना जोडून एक अखंड भूभाग तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली. काही नोंदीनुसार या कामामुळे सुमारे 700 एकर नवीन भूभाग निर्माण झाला, जो आजच्या मध्य मुंबईचा आधार बनला. या प्रकल्पाच्या यशामुळेच पुढील टप्प्यात 1838 सालापर्यंत मुंबईची सगळी 7 बेटं म्हणजेच कुलाबा, छोटा कुलाबा, मुंबई, माझगाव, परळ, माहीम आणि वरळी हे एकमेकांना जोडली गेली आणि मुंबई शहराला त्याचं सध्याचं स्वरूप प्राप्त झालं. हा नुसता गव्हर्नरच्या जिद्दीचा विषय नव्हता, तर शतकानुशतके समुद्राच्या भरतीशी आणि वादळाशी झुंजणाऱ्या वरळीच्या स्थानिक कोळी बांधवांच्या कठोर परिश्रमाचा तो गौरव होता, ज्यांनी समुद्राच्या तडाख्यातून आपल्या वस्त्यांचं रक्षण केलं. त्यांचं जीवन आता हॉर्नबी वेलार्डमुळं कायमचं सुरक्षित झालं. हा बांध केवळ दोन बेटांना जोडणारा रस्ता नव्हता, तर वरळीच्या लोकांना अधिक सुरक्षितता, व्यापार आणि प्रगतीची दारं उघडणारी जीवन रेषा ठरला. या हॉर्नबी वेलार्डनं तयार केलेला रस्ता आज लाला लजपतराय मार्ग किंवा हाजी अली रोड म्हणून ओळखला जातो, जो मुंबईच्या ब्रीच कँडी भागातून जातो. वरळीची ही कहाणी पुढं अनेक वळणांनी भरलेली आहे. 19व्या शतकात मुंबईत आलेल्या प्लेगच्या साथीनं तेव्हा शहराला बेजार केलं होतं. एका अहवालानुसार तेव्हा वरळी वॉर्डमध्ये स्वतंत्रपणे 858 लोकांचा मृत्यू झाला होता. मात्र या कठीण काळात सुद्धा वरळीतील लोकांनी आपल्या धैर्यानं आणि सामूहिक संघर्षानं या संकटाचा सामना केला. यानंतर 20व्या शतकात वरळीने कापडगिरण्यांच्या माध्यमातून मुंबईच्या औद्योगिक क्रांतीत मोठं योगदान दिलं आणि हळूहळू मासेमारीचं एक शांत गाव एका महानगराचं एक शक्तिशाली केंद्र म्हणून उभं राहिलं.
वरळीचा सामाजिक आणि सांस्कृतिक वारसासुद्धा खूप समृद्ध आहे. याची जिवंत साक्ष म्हणजे वरळीतील कोळीवाडा. मुंबईतील सर्वात जुना वस्ती भाग असलेला हा परिसर समुद्रकिनाऱ्याजवळ वसलेला आहे. शतकानुशतके इथल्या कोळी लोकांनी मासेमारीला केवळ व्यवसाय नाही, तर जीवनशैलीचं स्वरूप दिलं आहे. समुद्राशी असलेलं त्यांचं गहन नातं, पारंपरिक रीतिरिवाज, एकत्र राहण्याची पद्धत आणि सांस्कृतिक जिवंतपणा हेच वरळी कोळीवाड्याची खरी ओळख ठरते. कोळी बांधवांच्या श्रद्धेचं एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे गोल्फादेवी मंदिर. वरळी कोळीवाडा परिसरातील हे मंदिर सुमारे 700 वर्षे जुनं असल्याचं मानलं जातं, जे स्थानिक कोळी बांधवांचं श्रद्धास्थान आहे. गोल्फादेवीसोबतच तिच्या दोन बहिणी म्हणजे सगबा आणि हरबादेवींच्या मूर्ती देखील इथं पाहायला मिळतात. एका बाजूला कोळीवाडा आपली परंपरा जपत उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला वरळीचा किल्ला भूतकाळाची साक्ष देत आहे, तर तिसऱ्या बाजूला सी-लिंक आणि गगनचुंबी इमारती मुंबईच्या भविष्याची कहाणी सांगत आहेत. वरळी कोळीवाड्यातील सण आणि उत्सव हे येथील सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचं खरे प्रतीक आहेत. या उत्सवामध्ये स्थानिक समुदायाच्या जीवनशैलीचं खास दर्शन घडतं, ज्यात मासेमारी, समुद्रावरील श्रद्धा आणि पारंपरिक उत्साह यांचं सुंदर मिश्रण पाहायला मिळतं. नारळी पौर्णिमा हा वरळीतील सर्वात मोठा सण आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. या दिवशी कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करून वरुण देवतेचा आशीर्वाद घेतात. समुद्रात मासेमारीसाठी सुरक्षितता मिळावी यासाठी प्रार्थना करतात. तसंच या दिवशी स्थानिक लोक पारंपरिक वेशभूषेत नटतात, आपल्या बोटी सजवतात आणि उत्साहाने समुद्राला नारळ अर्पण करतात. यानंतरच मासेमारीच्या हंगामाची खऱ्या अर्थाने सुरुवात होते. याशिवाय शिमगा उत्सव म्हणजेच होळीचा सणसुद्धा वरळी कोळीवाड्यात उत्साहाने साजरा होतो. हा उत्सव तब्बल 13 दिवस चालतो आणि प्रत्येक दिवशी होलिका दहन होतं. या उत्सवात कोळी बांधव पारंपरिक गाणी, नृत्य आणि पूजाविधींनी सहभाग घेतात. महत्त्वाचं म्हणजे हा सण प्रामुख्याने कोळी समाजासाठी असतो. इतर समुदायांना तो पाहण्याची परवानगी असली तरी सक्रिय सहभाग मर्यादित असतो. आता वरळीची ही कहाणी 19व्या आणि 20व्या शतकात औद्योगिक आणि सामाजिक स्थित्यंतरातून गेली असली तरी 21व्या शतकात या भूभागाने आधुनिकता आणि विकासाचा वेग पकडला आहे. 2025 सालचं वरळी म्हणजे इतिहास, आधुनिकता आणि विकास यांचं अनोखं मिश्रण बनलं आहे. गेल्या काही वर्षात वरळीमध्ये अनेक मोठे प्रकल्प सुरू झाले आहेत, ज्यामुळे इथला चेहरामोहरा पूर्णपणे बदलला आहे. वांद्रे वरळी सी लिंकमुळे वरळी थेट बांद्राशी जोडलं गेलं आहे, ज्यामुळे शहराच्या विकासाला एक नवी दिशा मिळाली आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे 9.77 किलोमीटर लांबीचा मेट्रोचा भाग. मेट्रो लाईन 3चा BKC ते आचार्य अत्रे चौक वरळी असा उत्तर भाग कार्यान्वित झाला आहे. त्यामुळे वरळीपासून महानगरातील विविध भागात जाणं आज सहज शक्य झालं आहे. तसंच यामुळे वाहतूक आणि वेळेची सुद्धा मोठी बचत झाली आहे. वरळीच्या रिअल इस्टेट क्षेत्रात सुद्धा प्रचंड बदल घडले आहेत. फक्त 2 वर्षात तिथं सुमारे 4832 कोटींचे अल्ट्रा लक्झरी घरांचे व्यवहार झाले आहेत, ज्यामुळे वरळीचं स्थान मुंबईच्या अल्ट्रा लक्झरी नकाशावर पक्क झालं आहे. अनेक मोठ्या कंपन्या आणि नामांकित बिल्डर्सनी इथं गगनचुंबी इमारतीचे प्रकल्प सुरू केले आहेत. त्यात गोदरेज प्रॉपर्टीचा जवळपास 10,000 कोटींचा नवा प्रकल्प हा विशेष उल्लेखनीय आहे. त्यामुळे वरळी आता केवळ निवासी भाग नाही, तर मुंबईच्या प्रमुख व्यावसायिक केंद्रांपैकी एक बनत आहे.
या व्यतिरिक्त सरकारने 15.8 एकर वरळी डेअरीची जमीन पुनर्विकासासाठी मंजूर केली आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणी एक आधुनिक आर्थिक आणि व्यावसायिक हब उभारण्याची योजना आहे. या प्रकल्पामुळे रोजगाराच्या आणि गुंतवणुकीच्या नवीन संधी निर्माण होतील. व्यावसायिक आणि रहिवासी केंद्रासोबतच वरळी हे मुंबईच्या कला, संस्कृती आणि विकासाचं देखील एक महत्त्वाचं केंद्र आहे. नेहरू सायन्स सेंटर आणि नेहरू तारांगण याच परिसरात आहेत, जे शिक्षण आणि विज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन देतात आणि शहराच्या वैचारिक विकासाला हातभार लावतात. एकूणच 2025 वरळी हे भूतकाळातील कोळीवाड्यापासून ते आधुनिक महानगराच्या गगनचुंबी वास्तवापर्यंतचा प्रवास सांगणारं एक जिवंत उदाहरण ठरलं आहे. एका काळी समुद्राशी झगडणारा हा किनारी भाग आज मुंबईच्या भविष्याची दिशा ठरवतो आहे. पण या आधुनिकतेच्या प्रचंड गर्दीतसुद्धा वरळीचा प्राचीन इतिहास कोळीवाड्यातल्या सणांमध्ये, वरळी किल्ल्याच्या भग्न भिंतींमध्ये आणि लोकांच्या आठवणीमध्ये सुद्धा आजही जिवंत आहे. तर वरळीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि यानंतर तुम्हाला मुंबईतील कोणत्या शहराचा इतिहास जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.